नमस्कार, Khabar 24tas मध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर तालुक्यातील सापगाव जो भास्ता नदीवरील पूल. या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर काही तासांपूर्वी या पुलावर पाणी होतं आणि हा संपूर्ण पूल पाण्याखाली गेला होता. भास्ता नदीने रौद्ररूप धारण केलं होतं, पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि याचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत आपण पोहोचवले होते. आज देखील आपण सकाळच्या सुमारास हा पहिलाच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतोय. ह्या मुसळधार पावसामुळे जी पूरपरिस्थिती आली भास्ता नदीला, यामुळे ह्या पुलाचं प्रचंड नुकसान झालं आहे. कालपासून या पुलावरील वाहतूक थांबवण्यात आलेली आहे, ठप्प करण्यात आलेली आहे. आज देखील सकाळी पण पाहिलं तर आता देखील वाहतूक ही थांबवण्यात आली आहे. पूल नादुरुस्त झाल्याने पोलिसांनी या ठिकाणी काळजी घेत लोकांना आवाहन करत ही वाहतूक थांबवलेली आहे. लोक ये जा करतायत, मात्र कोणतंही वाहन ह्या पुलावरून जाऊ दिलं जात नाही. या पुलाची नेमकी काय परिस्थिती आहे ती आपण पाहूया. कालच आपण पाहिलं असेल की ह्या भास्ता नदीवरील हा जो सापगावचा पूल हा पाण्याखाली गेला होता आणि आजची जर अवस्था आपण पाहिली तर भयंकर अशी ही अवस्था होऊन गेलेली. संपूर्ण पुलावरील हा जो रस्ता आहे उखडला गेलेला आहे. पुलाला ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात पुलाची नासधूस झालेली पाहायला मिळते. जे गवत आहे ते देखील पुलाच्या साईडच्या कठड्यांवरती अडकलेलं आहे. एकंदरीत ही संपूर्ण परिस्थिती अतिशय भयानक आपल्याला पाहायला मिळते. शहापूर तालुक्यात गेली काही तासांपासून मुसळधार पाऊस कोसळत होता आणि यामुळेच नदी नाल्यांनी <clears throat> पूरपातळी ओलांडली होती. अशातच भास्ता नदीने देखील हे रौद्ररूप धारण केलं होतं आणि यामुळेच आत्ता हे पाणी पुलावरील ओसरलं असलं तरी मात्र नदीच्या वरील हा पूल आहे याची भयान परिस्थिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या पुलावरील वाहतूक बंद आहे, लोक ये जा करत आहेत, मात्र कोणतंही वाहन या पुलावरून जाऊ दिलं जात नाही. त्याचं कारण देखील तशाच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते की संपूर्ण पूल हा पहिलेच नादुरुस्त होता, त्यात आता पुलाची संपूर्ण ही वाट लागून गेली. पुलावरचे कठडे देखील आपण पाहिले तर तुटून पडलेले आहेत आणि नदीची पाणी पातळी ही कमी झाली असली मात्र पुलाचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. काही तासांपूर्वी ह्याच पुलावरती पाणी होतं. हा पूल संपूर्ण भास्ता नदीच्या पूर परिस्थितीमध्ये पाण्याखाली गेला होता आणि त्यामुळेच ह्या पुलाची ही आत्ताची अवस्था आपल्याला पाहायला मिळते. अजूनही प्रशासनाने कोणत्याही प्रकारची या ठिकाणी वाहतूक सुरू केली नाही. पुलाची नादुरुस्ती ही याचं कारण असून यापुढे त्या पुलाची ऑडिट केली जाईल असं म्हटलं जातं आहे आणि त्यानंतरच हा पूल जर वाहतूक योग्य असेल तर तो सुरू केला जाईल अशी देखील माहिती आपल्याला मिळते. यामुळे या पुलावरची वाहतूक सध्या तरी बंद ठेवण्यात आलेली आहे. यामुळं किन्हवली असेल, मुरबाड असेल, शेंद्रुण असेल किंवा शेनवाड ओळखाम भागातली जी लोकांची रहदारी आहे ती थांबलेली आहे. लोकांना कामावर जायला सापगावपर्यंत येऊन या पुलावरून पायी चालत जात शहापूरच्या दिशेने जावं लागतं. यामध्ये दूधवाले असतील किंवा कामावर जाणारे चाकरमाने असतील, या सर्वांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो आहे.